आजचा विषय आहे दुसऱ्यांचेही हित पहा. आजच्या विषयाचं जे टायटल आहे ते लिहून घ्या, दुसऱ्यांचेही हित पहा. आणि हा विषय आज आपण शिकणार आहोत. आणि हा विषय शिकत असताना देवाची आपल्याकडनं अपेक्षा काय आहे हे ह्या विषयामधूनच आपल्याला समजून येतं. देवाची इच्छा ही आहे की आपण जसं आपल्या स्वतःचं हित पाहतो तसं आपण इतरांचंही हित पाहायला पाहिजे. आणि दुसऱ्यांचं हित, इतरांचं हित हे का पाहायला पाहिजे, तर हे आज आपल्याला ह्या विषयातून जे आहे समजणार आहे. मग आजच्या विषयातला मुद्दा क्रमांक 1 लिहून घ्या. आजच्या विषयातला मुद्दा क्रमांक 1 आहे, स्वतःपुरते न राहता दुसऱ्यांचा विचार करा. मुद्दा क्रमांक 1 लिहा, स्वतःपुरते न राहता दुसऱ्यांचा विचार करा. आणि अनेक वेळा आपण जीवन जगत असताना जास्तीत जास्त स्वतःचाच विचार जो आहे तो करत असतो. आणि स्वतःचाच विचार करणं हे चुकीचं नाही आहे, पण स्वतःचाच विचार करत राहणं हे चुकीचं आहे. आणि आज आपण ह्या विषयातून हे शिकणार आहोत की आपल्याला दुसऱ्यांचाही विचार करणं गरजेचं आहे. आणि पवित्र शास्त्र ज्यावेळेला आपण वाचतो तर पवित्र शास्त्र आपल्याला दुसऱ्यांचाही विचार करण्यासंदर्भात अनेक गोष्टी सांगतं, पण काही महत्त्वाच्या गोष्टी आज आपण मुद्दा क्रमांक 1 संदर्भात जे आहे ते समजून घेणार आहोत. आणि कोणीतरी फिलिप्पैकरांचं पत्र 2 अध्याय आणि वचन 4 वाचण्यासाठी मदत करा. आणि फिलिप्पै येथील मंडळीला संत पौल हा दुसऱ्यांचाही विचार करण्यासंदर्भात काय सांगत आहे हे आपण समजून घेणार आहोत. फिलिप्पैचं पत्र 2 अध्याय आणि वचन 4 पहा.
कोणीही आपलेच हित पाहू नका, तर दुसऱ्यांचेही पहा.
Very good. आता ह्या ठिकाणी आपण पाहतो की संत पौल हा अतिशय स्पष्टपणे आत्म्याच्या प्रेरणेने दुसऱ्यांचंही हित पाहण्यासंदर्भात काय करते माहिती का सांगत आहे. आणि आपण आपल्या स्वतःच्या जीवनाचं अवलोकन जर प्रामाणिकपणे केलं तर आपल्याला हे समजून येईल की आपण आपल्या स्वतःचंच हित जे आहे आतापर्यंत बघत आलेलो आहे, न की दुसऱ्यांचं. आणि वचन आपल्याला आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये कोणत्या भागात बदल जे आहे ते झाला पाहिजे किंवा आपण करून घेतला पाहिजे ते ह्यातून आपल्याला समजण्यासाठी मदत होत आहे. आणि वचन काय सांगत आहे? वचन स्पष्टपणे सांगत आहे या ठिकाणी, तुम्ही कोणीही आपलेच हित काय करू नका, पाहू नका.
का? कारण दुसऱ्यांनाही असं वाटतं की आपलं देखील चांगलं व्हावं. दुसऱ्यांनाही असं वाटतं की आपल्या देखील ज्या काही हिताच्या गोष्टी आहेत, ज्या काही फायद्याच्या गोष्टी आहेत त्या व्हाव्या आणि त्या फायद्याच्या गोष्टी त्यांच्या व्हाव्या म्हणून आपण त्यांच्या हिताच्या गोष्टींकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. पण आपल्याला दुसऱ्यांच्या हिताच्या गोष्टींकडे लक्ष का देता येत नाही? कारण आपलं लक्ष हे केवळ आणि केवळ आपल्या स्वतःच्याच हिताच्या गोष्टी करण्याकडे जे आहे ते लागलेलं आहे आणि म्हणून आपलं लक्ष हे दुसऱ्यांच्या हिताच्या चांगल्या गोष्टींकडे जे आहे गेलेलं नाही. पण पवित्र शास्त्र ज्यावेळेला आपण वाचतो ना, तर पवित्र शास्त्रामध्ये आपल्याला दुसऱ्यांच्या हिताच्या गोष्टी करण्यासाठी एक व्यक्ती ना आपण पाहिलं, आपण जर पवित्र शास्त्र जर वाचलं, मत्तय, मार्क, लूक आणि योहान हे चार शुभवर्तमानाची पुस्तकं जर आपण वाचली तर ह्या चारही शुभवर्तमानांमध्ये आपल्याला दुसऱ्यांचं हित करणारा एक व्यक्ती आपल्याला दिसून येतो आणि तो जो व्यक्ती आहे तो सर्वसाधारण नाही आहे. त्याने मानव देहामध्ये जन्म घेतला आणि स्वतःचं हित न पाहता दुसऱ्यांचं जे काही हित आहे ते पाहून ते पूर्ण करण्याच्या अनुषंगातून त्याने त्या ठिकाणी अनेक गोष्टी केलेल्या आपल्याला पाहायला भेटतात. आणि तो व्यक्ती जर कोण आहे तर त्याचं नाव आहे येशू. त्या व्यक्तीचं नाव येशू आहे. आणि बघा, ज्यावेळेला आपण मार्क 10वा अध्याय आणि वचन 45 वाचतो तर त्या ठिकाणी आपल्याला दुसऱ्यांचं हित पाहण्यासंदर्भात येशूने कोणकोणत्या गोष्टी केल्या याविषयीची माहिती त्या ठिकाणी पाहायला भेटते. बघा वचन काय सांगत आहे, लूक 10वा अध्याय आणि वचन 45.
Mark pastor.
Look 10वा अध्याय, सॉरी मार्क 10वा अध्याय आणि 45 वचन.
कारण मनुष्याचा पुत्र ही सेवा करून घेण्यास नाही तर सेवा करण्यास व पुष्कळांच्या मुक्तीसाठी आपला जीव खंडणी म्हणून अर्पण करण्यास आला आहे.
Very good. आता बघा, ह्या ठिकाणी आपण पाहतो की येशूने स्वतःच्या दुःखापेक्षा, येशूने स्वतःच्या दुःखापेक्षा जगाच्या तारणाचा जो काही विचार आहे तो केलेला होता. येशूने स्वतःच्या दुःखापेक्षा जगाच्या तारणाच्या हिताच्या गोष्टी ज्या आहेत त्या करण्याकडं त्याने आपलं लक्ष जे ते लावलं जातं. आणि वचन सांगतं की मनुष्याचा पुत्र जो आहे ना, हा सेवा करून घेण्यासाठी नाही तर सेवा करण्यासाठी जे आहेत ते आलेला होता. आणि ज्या वेळेला आपण येशूला मानव देहामध्ये दुसऱ्यांचं हित करताना पाहतो, त्यावेळेला आपण त्यातून हे शिकणं फार गरजेचं आहे की येशूने जसं आपल्या स्वतःचंच हित न पाहता त्याने इतरांचं देखील हित पाहिलं आणि त्या हितामध्ये अनेक गोष्टी आहेत. आपण सर्वच हिताच्या गोष्टी जर बघत गेलो तर हा विषय खूप मोठा होईल, पण थोड्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो की येशूने भुकेल्यांना अन्न जे आहे ते दिलं. येशूने आपण पाहतो की जे आजारी आहे त्यांच्या भेटीला येशू गेला. वचन सांगतं की पेत्राची सासू ही आजारी पडलेली असताना तो तिच्या भेटीला गेला. वचन सांगतं की ज्या वेळेला 38 वर्षापासून एक जो काही आजारी आहे, मग त्याच योहानाचं पुस्तक 5वा अध्याय जर आपण काढला तर योहानाच्या पुस्तकाच्या 5व्या अध्यायामध्ये आपल्याला 38 वर्षापासून आजारी असलेला एक जो काही व्यक्ती आहे तो दिसून येतो आणि त्या व्यक्तीच्या भेटीला येशू गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. येशूने जास्तीत जास्त मानव देहामध्ये राहून स्वतःच्या हिताच्या गोष्टींकडे नाही तर इतरांच्या हिताच्या गोष्टींकडे लक्ष दिलेलं आपल्याला पाहायला भेटतं. मग येशू जर मानव देहामध्ये राहून एक चांगलं उदाहरण जर आपल्या समोर ठेवत आहे तर आपण देखील त्या उदाहरणाचं अनुकरण करत इतरांकरता आपण उदाहरण बनावं अशी देवाची आपल्याकडनं कायम का इच्छा आहे. आणि म्हणून आपण स्वतःपुरतच न राहता दुसऱ्यांचा देखील विचार जो आहे तो आपण केला पाहिजे. पण दुसऱ्यांचा विचार हा आपण करत नाही याच्या मागचं कारण जर काय आहे तर आपण आपल्या स्वतःकडे बघण्यामध्ये जास्त व्यस्त झालेलो आहोत, न की दुसऱ्यांकडे बघण्यामध्ये. आणि जर आपण दुसऱ्यांकडे बघितलं देखील आहे तर आपण आपल्याकडे ज्या दृष्टिकोनातून पाहतो त्या दृष्टिकोनातून आपण दुसऱ्याकडे जे आहे ते बघत नाही, कारण आपल्याला आपल्या स्वतःच्याच इच्छा पूर्ण करण्याच्या अनुषंगातून स्वतःचं हित बघण्याकडे आपली दृष्टी लागलेली आहे. येशूचं तसं नव्हतं. वचन सांगतं की येशू हा डोंगरावरून खाली येत असताना त्याने मोठ्या लोक समुदायाला बघितलं आणि ज्या वेळेला त्याने मोठ्या लोक समुदायाला बघितलं त्यावेळेला त्या समुदायाचा त्याला कळवळा आला आणि तो बसून त्या लोकांना शिकवू लागला. का? कारण मेंढपाळ नसलेल्या मेंढरांसारखी त्यांची अवस्था झालेली होती आणि येशूला त्या सर्व लोकांची अवस्था पाहून त्याला वाईट वाटलं.
त्याला वाईट वाटलं आणि वचन सांगते की सुमारे 3 दिवस तो त्या ठिकाणी त्या लोकांना शिकवत राहिला. फक्त शिकवलंच नाही. वचन सांगते की येशूने त्या लोकांना आपल्या घरी पाठवताना शिष्यांना सांगितले की यांना खाण्यासाठी द्या. त्यावेळेस शिष्य म्हणाले, इतक्या लोकांना विकत आणण्यासाठी आपल्याकडे पैसे नाही आहे, भाकरी विकत आणण्यासाठी. येशू त्यांना म्हणाले, तुमच्याकडे काय आहे? तेव्हा आमच्याकडे थोडेसे मासे आणि थोडेसे भाकरी आहे. येशू म्हणाले, ते घेऊन या. लक्ष द्या, वचन सांगते की येशूने प्रार्थना केली आणि सर्वांना एका लाईनमध्ये बसवल्यानंतर सुमारे 4000 लोकांना त्या ठिकाणी येशूने काय केलं माहिती का? खाऊ घातलं. लक्ष द्या, येशूने सर्वांगीणरित्या दुसऱ्यांचं हित करण्याच्या अनुषंगाने दुसऱ्यांकडे बघितलं होतं. लक्ष द्या, आपल्याला देखील ह्या दिवसांमध्ये दुसऱ्यांकडं बघणं फार गरजेचं आहे. दुसऱ्यांकडे ज्यावेळेला मी म्हणतो त्यावेळेला वचन सांगतं बघा, कोणीतरी लूक वर्तमान 24व्या अध्यायामध्ये या. लूक 24वा अध्याय आपण काढूया आणि त्या ठिकाणी आपण वचन वाचणार आहोत. ओके, माफ करा, मत्तयच पुस्तक काढा. मत्तयच पुस्तक 24वा अध्याय आपण काढू आणि त्या ठिकाणी वचन पहा काय सांगत आहे. वचन आपण वाचणार आहोत. 24वा अध्याय आपण काढणार आहोत आणि आपण वचन वाचूया. कोणीतरी मला वाचण्याची मदत करा. 25वा अध्याय, लूक 25वा अध्याय आणि त्याचं 42 पासून पुढं, 42 पासून पुढं वाचा. लूक 25वा, मत्तय 25वा अध्याय, मत्तय 25वा अध्याय आणि 42 पासून पुढं.
महाराज, मी भुकेला होतो तेव्हा तुम्ही मला खायला दिले नाही, तान्हेला होतो तेव्हा मला प्यायला पाणी दिले नाही, परका होतो तेव्हा मला घरात घेतले नाही, उघडा होतो तेव्हा मला वस्त्र दिले नाही, आजारी व बंदीशाळेत होतो तेव्हा माझ्या भेटीला आला नाही. त्यावेळेस हेही त्याला उत्तर देतील, प्रभूजी, आम्ही केव्हा तुम्हाला भुकेले, तान्हेले, परके, उघडे, आजारी किंवा बंदीशाळेत पाहिले आणि तुमची सेवा केली नाही?
बस, thank you so much. बघा, आता ह्या ठिकाणी आपण काय पाहतो? ह्या ठिकाणी अशा लोकांचा समुदाय आहे ज्यांनी स्वतःच्याच हिताच्या गोष्टींकडे लक्ष दिलं, दुसऱ्यांच्या हिताच्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. आणि अशा स्वतःच्याच हिताच्या गोष्टींकडे लक्ष देणाऱ्या लोकांना येशू या ठिकाणी म्हणत आहे, मी भुकेला असताना तुम्ही मला खायला दिलं नाही, मी तहानेला असताना तुम्ही मला प्यायला पाणी दिलं नाही, मी उघडा असताना तुम्ही मला कपडे दिले नाही घालण्यासाठी, मी बंदीगृहामध्ये असताना तुम्ही माझ्या भेटीला आले नाही, मी आजारी असताना तुम्ही माझी काळजी घेतली नाही.
हे लोक कोणी माहिती का? हे स्वतःच्याच फायद्याच्या गोष्टीकडे लक्ष देणारे लोक आहेत, स्वतःच्याच हिताच्या गोष्टींकडे लक्ष देणारे लोक आहेत. पण असा पण वर्ग आहे की जो इतरांच्या हिताच्या गोष्टींकडे देखील लक्ष देतो आणि तो वर्ग आपल्याला वचन 35-36 मध्ये पाहायला भेटतो. पहा वचन 35-36 मध्ये,
कारण मी भुकेला होतो तेव्हा तुम्ही मला खायला दिले, तहानेला होतो तेव्हा मला प्यायला पाणी दिले, परका होतो तेव्हा मला घरात घेतले, उघडा होतो तेव्हा मला वस्त्र दिले, आजारी होतो तेव्हा माझ्या भेटीला आलात, बंदी शाळेत होतो तेव्हा तुम्ही माझ्याकडे आलात.
Yes, very good. हा एक वर्ग आहे जो दुसऱ्यांच्या हिताच्या गोष्टीकडे देखील लक्ष देत आहे. हा एक वर्ग आहे जो दुसऱ्यांच्या फायद्याच्या गोष्टीकडे देखील लक्ष देत आहे. आणि हा वर्ग कसा माहिती का? हा वर्ग स्वतःच्याच हिताच्या गोष्टींकडे लक्ष न देता तो स्वतःच्या हिताच्या गोष्टींबरोबर दुसऱ्यांच्या हिताच्या गोष्टीकडे देखील लक्ष देत आहे. आणि हा वर्ग देवाला आवडणारा आहे. देव स्वतः या ठिकाणी म्हणत आहे, ज्या अर्थी तुम्ही एखाद्या परक्या व्यक्तीला केलं त्या अर्थी तुम्ही ते मला केल्यासारखं आहे. बघा वचन सांगितलं, वचन वाचा कोणतरी, वचन वाचू आपण, वचन 38,
आपणाला परके पाहून केव्हा घरात घेतले, उघडे पाहून केव्हा वस्त्र दिले?
वचन 40 वाचा, माफ करा, वचन 40.
तेव्हा राजा त्यास उत्तर देईल, मी तुम्हास खचित सांगतो की ज्या अर्थी तुम्ही या माझ्या अतिकनिष्ठ बंधूतील एकाला केले, त्या अर्थी ते मलाच केले आहे.
Very good. काय म्हणत या ठिकाणी येशू? ज्या अर्थी तुम्ही एखाद्या भावाला, एखाद्या बहिणीला, एखाद्या गरजू व्यक्तीला, एखाद्या अडचणीमध्ये असलेल्या व्यक्तीला तुम्ही ज्या वेळेला खाऊ घालतात, तुम्ही ज्या वेळेला प्यायला पाणी देतात, तुम्ही ज्या वेळेला त्याला नेसायला कपडे देतात, तुम्ही ज्या वेळेला त्याच्या आजारपणामध्ये त्याची भेट घेतात, तुम्ही ज्या वेळेला त्याच्या पडत्या बाजूमध्ये उभं राहतात ना, त्या वेळेला तुम्ही त्याच्यासाठी काहीच करत नाही, तर तुम्ही देवासाठी करतात. कारण वचन स्पष्टपणे आपल्याला हे सांगतं स्तोत्र संहितेच्या पुस्तकामध्ये, जो दारिद्र्यावर दया करतो तो परमेश्वराला उसनं देतो आणि त्याच्या सत्कृत्याची फेड तो परत करेल. लक्ष द्या, देवाने आपल्याला का निवडलेलं आहे हे आपल्याला समजणं फार गरजेचं आहे. आणि हे जर आपल्याला समजलं तर आपलं उर्वरित जीवन हे खूप सुखामध्ये जाईल, खूप आनंदामध्ये जाईल. वचन स्तोत्र संहिता 128 मध्ये अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे, जो परमेश्वराचं भय धरतो 128 मध्ये आणि जो त्याच्याच मार्गाने चालतो तो व्यक्ती आशीर्वादित होईल. धन्य है वह व्यक्ती जो परमेश्वर का भय मानता है और उसकी आज्ञाओं को मानता है.
लक्ष द्या, देवाने आपल्याला का निवडलेलं आहे, देव आपल्याकडनं काय अपेक्षित करतो. देवाची इच्छा ही आहे की आपण ह्या दिवसांमध्ये स्वतःच्या हिताच्या गोष्टींकडे नाही, स्वतःच्याच फायद्याच्या गोष्टींकडे नाही, तर त्याबरोबर आपण इतरांच्या देखील हिताच्या गोष्टींकडे बघणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून फिलिप्पैकरांचं पत्र 2 अध्याय 4 वचनामध्ये हे सांगतं की आपण आपल्या स्वतःच्याच हिताकडे लक्ष न देता दुसऱ्यांच्या देखील हिताच्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि ही गोष्ट येशूने त्याच्या जीवनातून मानव देहामध्ये जीवन जगत असताना करून दाखवली शिष्यांना. आणि म्हणून तो म्हणाला, तुम्ही मला गुरु म्हणता बरोबर म्हणता, तुम्ही मला प्रभू म्हणता बरोबर म्हणता, कारण मी तसाच आहे. तसा म्हणजे कसा? तो लाजर ज्या वेळेला मेला ना, लक्ष द्या, लाजराच्या घरी गेला तो त्याच्या बहिणीचं सांत्वन करण्याकरता. ज्या वेळेला काना गावामध्ये लग्न होतं ना, त्या लग्नामध्ये देखील तो गेला आणि त्या लग्नातील लोकांना येशूची गरज होती. येशूने त्या ठिकाणी आडेवेडे नाही घेतले. येशूने त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचा मान सन्मान नाही, कुठल्या प्रकारचा मीपणा येशूमध्ये नाही. येशूने त्या ठिकाणी त्या लग्नातला जो काही द्राक्षरस आहे तो संपला होता. त्याची आई त्याच्याकडे आली, म्हटले की द्राक्षरस संपलाय. तो म्हणाला, बाई तुझा माझा काय संबंध? येशूने त्या ठिकाणी असलेल्या सेवकांना सांगितलं. बघा योहानाचं पुस्तक आपण काढूया, दुसरा अध्याय, योहानाचं पुस्तक दुसरा अध्याय. आणि बघा येशूने त्या ठिकाणी त्या शिष्यांना काय सांगितलं ते आपण वाचूया. Thank you Jesus. अतिशय स्पष्टपणे येशूने त्या शिष्यांना सांगितलं. कोणीतरी 6 आणि 7 वचन वाचा, 5 आणि 6.
तेथे त्याची आई चाकरांना म्हणाली, हा तुम्हाला जे काही सांगेल ते करा. तेथे पाण्याचे 6 दगडी रांजण यहुद्यांच्या शुद्धीकरणाच्या रीतीप्रमाणे ठेवलेले होते. त्यात 2-2, 3-3 मन पाणी मावेल असे ते होते. येशू त्यांना म्हणाला, रांजण पाण्याने भरा, आणि ते त्यांनी काठोकाठ भरले.
Very good. काय केलं येशूने? ते जे माठ आहे, ते जे रांजण आहे, त्या चाकरांना पाण्याने भरायला सांगितलं, बाकी दुसरं काहीच नाही केलं. आणि तुम्हाला ते त्या पाण्याला येशूने द्राक्ष रसामध्ये जे आहे ते कन्वर्ट केलं. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय आहे, यातून आपण काय शिकतो? जर एखादा व्यक्ती जर प्रॉब्लेम मध्ये आहे तर त्यावेळेला आपण त्या व्यक्तीला त्या प्रॉब्लेम मधून बाहेर काढण्याच्या अनुषंगातून काय करू शकतो ते केलं पाहिजे.
आणि मला फार अभिमान वाटतो तुमच्या सर्वांवरती की तुम्ही फार फार उत्सुक असतात ज्यावेळेला आपल्या चर्चच्या माध्यमातून काही मदत करायची असेल त्यावेळेला फार उत्सुक तुम्ही असतात आणि फार आनंद वाटतो की तुम्ही वचनाप्रमाणे जीवन जगतात. फार म्हणजे फार आनंद वाटतो. यापेक्षा जास्त आनंद देवाला दुसऱ्या कोणत्याच गोष्टीमध्ये आवडत नाही. देव हा ज्या वेळेला आपल्याला त्याच्या वचनाप्रमाणे वागताना पाहतो त्यावेळेला त्याला आनंद वाटतो. सर्व गौरव देवालाच. लक्ष द्या, देवाचन सांगतं की आपल्याला देवाने यासाठी निवडलेलं आहे की आपण दुसऱ्यांचं देखील हित पाहावं आणि दुसऱ्यांचं हित आपल्याला कोणकोणत्या गोष्टींमध्ये बघता येईल त्या सर्व गोष्टींमध्ये बघणं फार गरजेचं आहे. आणि ते बघत असताना कुठल्याही प्रकारे आडेवेडे घेऊ नये किंवा ते दुसऱ्यांचं हित करत असताना कुठेही गल्लीमध्ये गाजावाजा करू नये. येशूने नाही केला. येशूने लोकांना बरं केलं, हो केलं, पण येशू अनेक ठिकाणी लोकांना हे म्हटलं, हे कुणाला सांगू नका, शांत राहा, हे कुणाला बोलू नका, शांत बसा. पण तुम्हाला माहिती आहे का, वचन सांगतं अतिशय स्पष्टपणे की येशूने एका आंधळ्या व्यक्तीला, जो लहानपणापासून आंधळा होता, त्याला दृष्टी दिली आणि येशू त्याला म्हणाला, हे कोणालाही सांगू नको, पण त्याच्याकडनं शांत बसवला. तो सगळीकडे सांगत फिरला, सगळीकडे सांगत फिरला, ज्याने माझे डोळे उघडले तो येशू आहे, ज्याने माझे डोळे उघडले तो येशू. लक्ष द्या, दुसऱ्यांचं हित करत असताना लोकांना न सांगता करा, त्याचे आशीर्वाद मोठे आहेत. त्याचे आशीर्वाद जे आहे ना मोठे आहेत. आणि म्हणून ह्या दिवसांमध्ये आपण देवाला हे हृदय मागू की देवा, दुसऱ्यांचं हित करण्याचा स्वभाव मला तू दे, मला असे विचार दे, असे डोळे मला दे, असं हृदय मला दे की मला दुसऱ्यांचे हित जे आहे ते दिसावं. मी स्वतःच्या हिताकडं आतापर्यंत खूप लक्ष दिलं. लक्ष द्या, स्वतःच्या हिताकडे लक्ष देऊ नका असं वचन सांगत नाही, द्या, पण इतकं पण देऊ नका की जेणेकरून आपल्या जीवनामध्ये प्रॉब्लेमचा सामना जर आपण करायला लागेल. वचन सांगतं की लाजर हा एका श्रीमंत व्यक्तीच्या गेटच्या समोर बसलेला होता. ज्यावेळेला आपण लूक शुभवर्तमानाचं पुस्तक आपण काढतो, वचन अध्याय 19 मध्ये, thank you पवित्र आत्मा, त्या ठिकाणी अतिशय स्पष्टपणे आपल्याला हे पाहायला भेटतं की लाजर जो आहे ना, लाजर हा योहानाच्या पुस्तकामध्ये आपण पाहतो की लाजर जो आहे ना, लाजर हा एका श्रीमंत व्यक्तीच्या गेटच्या समोर जे आहे तो बसलेला होता. आणि तुम्हाला माहिती आहे का, लाजराला जे आहे ना त्या ठिकाणी मदत नाही केली त्या व्यक्तीने, त्या व्यक्तीने त्याला मदत नाही केली.
लाजर काही दिवसांनी मेला, त्याला कुत्रे त्याचे फोड जे आहे ते चाटत होते. माहिती तुम्हाला, कुत्रे जे आहे त्याचे फोड जे आहे ते चाटत होते. वचन सांगता अतिशय स्पष्टपणे की त्या श्रीमंत माणसाने त्या कुत्र्यांना पण नाही हाकललं, त्याला एक वेळेस जेवण पण दिलं नाही, त्याची काळजी आहे ती श्रीमंत माणसाने जे आहे ते घेतली नाही. लक्ष द्या. आणि वचन सांगतं लाजर मेला, त्याला अब्रामाच्या उराशी नेऊन ठेवलं. लूक 16वा अध्याय वाचून वाचतो. लूक 16वा अध्याय पहा, लूक 16वा अध्याय 19 वचन वाचा, 19-20. लूक 16वा अध्याय 19 आणि 20 वचन.
एक श्रीमंत मनुष्य होता. तो जांभळी व फार बारीक सुताची वस्त्रे घालीत असे आणि प्रतिदिवशी थाटामाटाने ख्यालीखुशाली करीत असे. त्याच्या दरवाजाजवळ लाजर नावाचा फोडांनी भरलेला एक दरिद्री टाकण्यात आला होता. त्या श्रीमंताच्या मेजावरून खाली पडून त्यावर आपले पोट भरावे अशी त्याची इच्छा होती आणि कुत्री येऊन त्याचे फोड चाटीत असे.
वाचा वाचा. Very good. बघा आता हा जो श्रीमंत माणूस आहे याची लाईफस्टाईल बघा कशी, म्हणजे हा त्याच्या स्वतःच्या हिताच्या गोष्टींमध्ये इतका गळून गेला होता की त्याला त्याच्या दरवाजासमोर फोडांनी भरलेला लाजर नावाचा व्यक्ती दिसलाच नाही. कुत्रे येऊन त्याचे फोड चाटायचे, तरी पण ह्या श्रीमंत माणसाने त्याच्याकडे लक्ष दिले नाही. म्हणजे इतकं स्वतःच्या हिताच्या गोष्टी करण्यामध्ये तो व्यस्त झालेला होता. काय आपण अशा प्रकारे आहोत का? आपण आपले डोळे इतके बंद करून घेतलेले आहे का स्वतःच्या हिताच्या गोष्टी करण्याकरता? आपल्याला आजूबाजूचे लोक दिसत नाही, त्यांचे प्रॉब्लेम दिसत नाही, त्यांच्या समस्या दिसत नाही. आज एक बहीण प्रार्थना आली होती आणि साक्ष चालू असताना ती बहीण म्हटली की एक कंप्लेंट माझी आहे देवाकडं. आणि ती सांगत असताना तिचे जे दुःख आहे त्याची जाणीव झाली. ती म्हटली गेल्या 3 वर्षापासून माझ्या मुलाला बापाचं प्रेम जे आहे ते भेटलेलं नाही. आणि ती बहीण रडायला लागली त्या ठिकाणी. लक्ष द्या, अंतःकरण भरून आलं त्या सर्व गोष्टी ऐकून बघून. कधी कधी बाहेर पण बघायला शिका. कधी कधी हे जे कान आहे ना बाहेर पण लावा, लोकांच्या दुःखाकडं, लोकांच्या समस्येकडं, प्रॉब्लेमकडं, त्रासाकडं, लोकांच्या बसण्या उठण्याकडे, लोक काय खातात, काय पितात, काय नेसतात, कसं राहतात लोक, त्यांचे प्रॉब्लेम कधीतरी जाणून घ्यायचा प्रयत्न करा आणि शक्ती असेल तर दूर करायचा देखील प्रयत्न करा. वचन सांगतं तुझा उजवा हात काय करतो हे तुझ्या डाव्या हाताला कळू देऊ नको.
आणि ज्या मापाने देईल त्या मापाने तुला परत भेटेल. देवाने का निवडले आपल्याला? दुसऱ्यांचं हित बघण्यासाठी. आणि दुसऱ्यांचं हित ह्या 2026 मध्ये आपल्याला बघता यावं म्हणून आपण देवाकडे लीन होऊया, नम्र होऊया. देवाला सांग, देवा दुसऱ्यांचं हित बघण्याकरता मला मदत कर. देवा या वचनाच्या द्वारे सर्वांना आशीर्वाद देऊ. यावेळेला आपण आपले डोळे बंद करू. जिथं कुठं आपण आहोत, आपण जिथं.